मित्रांनो, तर आत्ता मी कॉलेजमधून सुट्टी काढून आलो आहे, तर आम्हाला जायचं आहे संगमेश्वरला भजनाला. वाजलेत अडीच आणि अजून मी आहे माझ्या जाकादीच्या बाजारपेठेत. तर तिथून आम्हाला उशीर झाला आज खूप आणि गाडीत सामान विमान भरलेलं आहे. आता आमचा आदेश भाई, हे आमचे सर आहेत दर्शन दादा, आणि आदेशचं पण चॅनल आहे यूट्यूबला, आणि आमचे पवन बुवा आणि आमचे हे सुनील बुवा आणि हे दर्शन बुवा. मी कोकणी दर्शन घडवणार कोकण दर्शन.
गणपती बाप्पा मोरया.
निघालोय केळे मजगावला भजन रूपी सेवा करण्यासाठी. आणि आमचे बुवा आहेत,
हे आमचे बुवा आहेत, सगळे बुवा आमचे.
हे सख्खे बुवा आणि हे आमचं पवन बुवा. आम्ही पोचलोय केळे मजगाव या गावी. तर पाहू शकता काय निसर्ग आहे इथे. आणि ह्या साईडच्या मैदानात क्रिकेटच्या मॅच भरल्यात, साईडला नदी आहे. आम्ही आता आमच्या कार्यक्रमाच्या इथे पोचतोय, श्री मंगलमूर्ती माघी गणेशोत्सव मित्र केळे आंबे कोंडवाडी.
हे अजून आतमध्ये प्रवेश केलेला आहे.
तर हा रस्ता आहे, तिथून खाली जातो डायरेक्ट मंदिराच्या इथे.
दिवस आहे आणि लाइटिंग चालू आहे.
आणि
हे बघा.
रस्त्यावर पण रांगोळी घातलेली आहे, पाहू शकता. आणि पूर्ण ग- गणपतीच्या इथे जाईपर्यंत रांगोळी आणि लाईटिंग वगैरे आहे. तर आपल्या गावात जसं छोटा पर्याय असतो तसं छोटा पर्याय पण आहे इथे. नंबरचे मजबूत मोठे मोठे चढ आहेत.
नाही, पहिले जायचे.
जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला फर्स्ट आणि सेकंड शिवाय दुसरा काहीच पर्याय नाही.
आपण पहिले रात्री यायचं, आता दिवसात आलं म्हणून दिसत दिसते.
तर मला वाटतं जवळजवळ फर्स्टच टाकून यायला लागेल, एवढा मोठा चढ आहे.
रात्री आपण पाठी झोले बसलेले असायचो ढोंब्याकडे गाडी
आणि या चढातच केवढा मोठा टर्न आहे, पाहू शकता तुम्ही.
हो, रात्री कशा दिवसाची काय झालं करणार.
आपण आलोय आता आपल्या कार्यक्रमाच्या इथे.
त्यातमध्ये माझे गणपती बाप्पाचं दर्शन. चला चला, आता फोटो दुसरं काढायला.
पोचलोय गणपतीच्या इथे केळ्यात. आणि डेकोरेशन एकदम सुंदर असं डेकोरेशन केलं इथे. स्पेस पण खूप मोठा आहे. आणि गणपतीचं वाहन म्हणजे आपला उंदीर मामा, तो पण इथे आहे.
आणि आता भजनास सुरुवात होते, तर सर आपली ढोलकी लावून घेत आहेत.
आणि आता वाजायला आले संध्याकाळचे साडेसहा आणि आम्हाला जायचं होतं संगमेश्वरला. तर सगळे सामान गाडीत टाकायच्या गडबडीत होते, तेवढ्यात आम्हाला दिसला ते म्हणजे मक्याचा चिवडा. बस प्रत्येकजण येऊन खुर्चीत बसले, मी पण खुर्चीत गेलो आणि बसलो. आणि मक्याचा चिवडा आणि लाडू होता बुंदीचा, बुंदीचा लाडू आणि चिवडा घेतलेला. आणि सगळेच जण चिवड्यावर आक्रमण करायला सुरुवात केला नाही. आणि तिथून आम्ही आता निघालो थेट संगमेश्वर या ठिकाणी जायला. गाडीत सामान वगैरे भरलेलं आहे आता.
आणि आमचा आदेश ह्याचा पण चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा भावाच्या चॅनलला. आणि आता सर्वजण निघण्याच्या तयारीत आहेत, तर आम्हाला लवकर पोचायचं आहे संगमेश्वरला, कारण तिथून सरांना जायचं आहे नमनाला. संगमेश्वरलाच जायचं होतं नमनाला वाजवण्यासाठी. तर निघालो आता थेट संगमेश्वरला जाण्यासाठी. गावातील संध्याकाळचा व्ह्यू बघू शकता तुम्ही, एकदम सुंदर असा निसर्ग आणि बाजूलाच आहे एक छोटीशी नदी.
विचारशी कर्तव्य आहे. दुसऱ्या महिन्यात दुसऱ्या महिन्यात दर्शन झालं. दोन्ही बुवा कसं सेटल.
आता झालाय आता कालोख. तर आता आम्ही आहोत मुंबई गोवा हायवेवर, म्हणजे आपल्या हायवेवर. एकदम रस्त्याचं काम आहे ना मस्तपैकी केलेलं आहे, पाहू शकता हो.
हो, मी मराठी पर्याय
आणि आता रस्त्याचं काम म्हणजे पूर्ण झालं नाही, त्यामुळे धूळ वगैरे पूर्ण उडत असते, त्यामुळे सगळे खाली बसलेले आहेत.
हो विचार
हो का, आता खाली बसले ते दोघं पण.
हो नाही जास्त
हा कोकण दर्शन दा आणि आमचा बुवा.
बुवाला कसं दाखवतो.
हायवेचं काम चालू असल्यामुळे ट्रॅफिक लागलंय जाम
लाईटला पण काम चालू आहे.
खूप. आणि पाहू शकता ट्रॅफिक फुल आणि एस टी चालले फुल.
गणपती बाप्पा.
मोरया! बघा रात्रीचं काम आता चालू आहे, नाईटचं, नाईट शिफ्ट. या जे सी बी आमचा आपल्या पुढच्या सोंडण काम करताय. आता पोचलोय संगमेश्वर बाजारपेठेत आणि आता लागलाय ट्रॅफिक. हा ट्रक पाहू शकता,
हा घुसला ना त्याने केला ना सगळा.
पुढच्या ट्रकानं सगळं आम्हाला अडवून ठेवला नाही इथं, त्यामुळे काय आम्ही जाऊ शकत नाही. आणि आमची पण गाडीमध्ये आहे आणि मागून पण सगळ्या गाड्या अडकल्या आहेत, पाहू शकता तुम्ही तर. तर आत्ता आलो आहे आपल्या भजनाच्या ठिकाणी संगमेश्वर येथे आणि आता भजन चालू आहे आमच्या अगोदर एक. आणि मंदिराच्या साईडला श्री स्वामी समर्थांचं मंदिर आहे एक छोटं मस्तपैकी. आणि बरोबर साईडलाच गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. आणि आता ही संगमेश्वरची गण गणपतीची मूर्ती आहे. तर आता इथे आरतीला सुरुवात होणार, आरती झाल्यावर आमचं भजन आहे इथे. ती मूर्त पण लावण्यात आली इथे. आणि आपल्या भजनाच्या अगोदरच श्रींच्या आरतीची सुरुवात झालेली आहे. आणि बाप्पाची आरती झाल्यावर लगेचच हरिनाम म्हणजे भजनाला सुरुवात केलेली आहे.
आता तिथलं भजन संपलं आणि आता आम्हाला जायचं आहे नमनाला. श्री रवळनाथ रिमिक्स नमन मंडळ लय भारी रत्नागिरी. तर सगळे घाईघाई आणि गडबडीमध्ये आहेत आणि हे आम्हाला लोक सगळे बाय बाय टाटा बिटा करायला आलेले आहेत. का आता जायचा होता रवळनाथ रिमिक्स मंडळ लय भारी नमना जायचं आहे. तर आता वाजलेत पावणे दहा आणि दहाचा शो होता, तर आम्हाला भरपूर लेट झाला आहे. अजून दहा किलोमीटर जायचं आहे. त्यामुळं आता आम्ही एकदम सुसाट आणि सनसनीत जाणार आहोत. तर तुम्हाला गेल्यावर चला, इथं कार्यक्रम होता आपला, तर इथून आम्ही निघालो आता आणि नमना नमन. तर ज्या ठिकाणी नमन होतं त्या ठिकाणी आम्ही पोचलो आहे आणि या मंदिरात श्रींची पालखी आहे आणि साईडलाच आपल्याबरोबर श्री सत्यनारायणाची महापूजा पण आहे. आणि पाहू शकता श्री सत्यनारायणाच्या महापूजेचं डेकोरेशन हे विठू माऊलीच्या रूपाने केलेलं आहे. खूप सुंदर असं डेकोरेशन आहे. तर मित्रांनो, आम्ही ऑलरेडी नमनाच्या इथे पोचलो आहे.
दुष्ट ते मोघल कवलले फार, तोडली हिंदूंची मंदिर, तोडली हिंदू.
तर नमन चालू आहे आणि आम्ही आता निघालो आहे जाकादेवी जायला. तर सर नमन वाजवायला आहे तिथे आणि सरांना आणायला यायचं आहे सकाळी निवळीत. आणि वाजलेत आता, हे आदेश वाजलेत किती रे? आणि वाजलेत बघा, पाहू शकता किती वाजलेत ते, पावणे एक वाजला आहे.
पावणे एक.
आणि आता आम्ही सी एन जी भरायला आले पंपात. थेट जाकादीत जाणार, तिथे जाकादीत थांबणार, जाकादीत आता घरात जाणार आणि तिथनं परत सरांना सकाळी चार वाजता यायचं आहे निवलीत आणायला, कारण सर इथे नमनाला थांबलेले आहेत संगमेश्वरात.
हे संगमेश्वरात संगमेश्वर थंडी जाम आहे पण तिथं.
होय तर आणि आता एवढी बेकार थंडी आहे, सगळ्यांची कोलबी झालेली आहे.
हा एकटा
हा आदेश बघा आमचा इथं काय,
एकटा नाही असतो निवली. होय
हा आदेश त्याची कोलबी झाली.
मित्रांनो, जाम कोलबी आलाय कोलबी.
आमच्या सुनील बुवांना पण बेकार थंडी लागते आणि इकडे पवन बुवा एवढे थंडीतनं कुडकुडलेत.
मौसम तो ऐसा हो रहा है हो रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है.
हा काय शायरी आहे त्याची.
बोला रे तू.
हा. आणि आता आम्ही आपल्या जाकादेवी नगरीत प्रवेश केलेला आहे
तुला नाही थंडी नाही ह्या ह्या इकडं तिकडं पेट्रोल पंपाच्या जाम आहे थंडी, तिकडे लय असते बेकार असते.
आणि लय बेकार थंडी आहे जाकादेवीत, लय बेकार थंडी आहे अजून पण, कारण आम्ही संगमेश्वरात तिथून थंडीच खात खात आलो आहे जाकादेवीपर्यंत आणि बेकार थंडी आहे इथे.
हात नुसता आकाळलाय.
आदेश पण म्हणतो हात नुसता आकाडलेले आहेत सगळे. सव्वा एक आणि आम्ही आलो जाकादेवीत आणि आता सगळे इथे बसलेत आणि आता आम्ही घरात जायच्या तयारीत आहोत.
दर्शन आदेश
आणि हा आमचं दर्शन झाला, कोक मी घडवणार कोकण दर्शन आणि आमचा आदेश दादा,
किती आठ वाजले बघा, दीड वाजले, दीड.
त्यामुळे आता झोपायचं आहे आम्हाला. झोपायचं नाही, हे जाणार आता खालगावला, हो आमच्या बुवा जाणार सैतवड्यात आणि मला जायचं आहे सरांना आणायला निवडीत.
अडीच अडीच.
आता स- तीन चार वाजेपर्यंत सर निवडीत येतील, आणायला जायचं आहे. चला बाय बाय. ती मला व्हिडिओ संपवायची होती पण ती संपवायला नाही भेटली, कारण काल रात्री मी आलो घरी साडेतीन वाजता. आणि तर ही व्हिडिओ मी आज दुपारी संपवतोय. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.